जीवात्मा जगाचे कायदे एक वाचनीय पुस्तक. मृत्यूनंतर काय होते, मनुष्य कुठे जातो, स्वर्ग आणि नरक खरंच अस्तित्वात आहे का, अशा अनेक नानाविध प्रश्न आपल्याला पडलेले असतात. आपल्या सगळ्या शंकांचं किमान ऐंशी टक्के तरी समाधान या पुस्तकातून होईल असं मला वाटतंय. रुमी आणि खरदोश भावनगरी या मुंबईत राहणाऱ्या जोडप्याने एक कार अपघातात आपली दोन्ही तरुण मुलं गमावली. खरदोश यांनी देवाला दोष देण्यास सुरुवात केली. अतीव दुःखाने त्या वेड्यापिशा झाल्या. अचानक त्यांच्या एका नातेवाईकांनी त्यांना सांगितले की त्यांच्या माध्यमातून तुमच्या मुलांनी संपर्क साधला असून ते दोघे पृथ्वीपेक्षा आत्म्याच्या रूपात जास्त खुश आहेत. तेव्हा आमची काळजी करू नका. तुमच्या विचित्र मानसिक अवस्थेमुळे आम्ही या नातेवाईकांशी संपर्क साधला, पण आम्हाला आई बाबा तुमच्याशी बोलायला आवडेल. तदनंतर खर खरशेद यांनी आपली आध्यात्मिक शक्ती वाढवली आणि टेलिपॅथीच्याद्वारे त्या स्वयंलेखन म्हणजे ऑटोमॅटिक रायटिंग ही गोष्ट शिकल्या आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी जीवात्म्याच्या जगात काय आणि कसं घडतं हे त्यांना पेपरवरून लिहून सांगण्यास सुरुवात केली. त्या वहीवर हलक्या हाताने पेन धरत आणि मन एकाग्र करून बसत. त्यांच्या मुलांचे जीवात्मे त्यांच्या हात त्यांचा हात धरून पेपरवर लिहिण्याचा प्रयत्न करीत असत. अखेर अथक प्रयत्नांनंतर शब्द तयार होऊ लागले आणि अनेक गोष्टी त्यांनी वहीवर लिहून सांगायला सुरुवात केली. खर्शद खर्शेद यांनी तेच लिखाण पुस्तक स्वरूपाने आपल्यासमोर ठेवले आहे. ईश्वराचे आणि जीवात्मा जगताचे कायदे पृथ्वीवरील लोकांसमोर यावेत आणि लोकांनी आपलं जीवन समजून उमजून व्यतीत करावं यासाठी हे पुस्तक फारच उपयोगी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जीवात्मा जग जगात कुठलाही धर्म नाही. सगळे एकाच छत्राखाली वावरतात. इथे प्रत्येक प्रतलाचा एक सुप्रीम आत्मा असतो, तोच या प्रतलाचा देव असतो. एकदा आपला मृत्यू झाला की आपल्या आत्म्याला न्यायला आपले आप्तजन येतात. ते आपल्याला वास्तविकतेची जाणीव करून देतात. जीवात्म्यांच्या जगात सप्तलोक आहेत, त्यांना आपण प्रतल म्हणू शकतो. प्रत्येक लोकात दहा पायऱ्या आहेत. पहिल्या तीन लोकात आत्मे हे अत्यंत हीन दर्जाचे दुष्ट आणि घाणेरड्या कर्माचे आत्मे आहेत. त्यांना काळाकुट्ट आणि भयानक वातावरणात राहावे लागते. त्या लोकातून बाहेर पडण्यासाठी त्यांना हजारो वर्ष वाट पाहावी लागते. यालाच नरक म्हणतात. चौथा लोक हा स्वर्ग आणि नरक मधला आहे. हा बराचसा पृथ्वीसारखा लोक आहे.
तसेच या लोकातील आत्म्यांना वरच्या पायरीवर जाण्याची संधी दिली जाते. पाचवा लोक हा स्वर्गाची सुरुवात आहे. सहाव्या लोक इथे आत्मे चौथ्या लोकातील आत्म्यांना मदत करू शकतात. सातवा लोक हा पर सर्वोच्च आहे. सातव्या लोकातील आत्म्यांचा पुनर्जन्म होत नाही, पण त्यांचा आध्यात्मिक प्रवास सुरूच राहतो. आत्मा जन्म घेताना आपली आई स्वतः निवडतो. क्वचित प्रसंगी पिता निवडण्याचाही हक्क त्याला मिळतो. एखाद्याला पाचव्या लोकातून वरच्या लोकात जायचे असेल तर त्याला पुनर्जन्म घेऊन पृथ्वीवर चांगलं कार्य करून सहाव्या लोकात जायची संधी मिळते. अनेक आत्मे आपल्या पहिल्याच कुटुंबात परत जन्म घेणे पसंत करतात. पण एकदा पृथ्वीवर जन्म घेतला की तो आत्मा कसा वागेल हे सांगता येत नाही. अनेक वेळा आजूबाजूचे दुष्ट आत्मे त्याच्या मनाची पकड घेतात. जेव्हा आत्मा पृथ्वीवर जन्म घेतो तेव्हा त्याला एक जुळा आत्मा त्याचा एक जुळा आत्मा वर बसलेला असतो. तो आत्मा रात्री एक ते चार दरम्यान स्वप्नाच्या माध्यमातून अथवा आपल्या अर्धजागृत मनाद्वारे आपल्याशी संपर्क साधतो. त्याने पाठवलेले संदेश आपल्याला कळायला मात्र हवेत. याच आत्म्यांना एंजल्स किंवा देवदूत म्हणतात. अनेक वेळा ते टेलिपॅथीद्वारे आपल्याशी संपर्क साधून आपल्याला चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव करून देतात. खूप वेळा आपण म्हणतो की मला नेमकी कशी काय चांगली बुद्धी झाली आणि मी स्वतःच स्वतःला सावरलं. तर हे सर्व आपले एंजल्स करत असतात. प्रत्येकासाठी असा आत्मा नेमून दिलेला असतोच. आपण त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी आपली पात्रता हवी असते. चित्रगुप्त किती लोकांची पापं लिहून ठेवणारे असे अनेक चेष्टेने म्हणतात. त्यांना मी सांगू इच्छिते की प्रत्येकाचा चित्रगुप्त वेगळा असतो. तो तुमच्या पाप पुण्याचा हिशोब ठेवतो. एखादी व्यक्ती खूप दानधर्म करीत असेल, पोथ्या वाचत असेल किंवा रोज देवळात, मशिदीत, चर्चमध्ये जात असेल तर त्या व्यक्तीला स्वर्गात स्थान मिळेल का? तर तसं होत नाही. हे सगळं करताना तुम्ही ज्या भावनेने ती गोष्ट करता त्यावर ते अवलंबून आहे. दान देताना ते मनात काही हेतू ठेवून दिलं तर त्याचं पुण्य तुमच्या पदरी कधीच पडणार नाही. कुठलाही स्वार्थी हेतू आपल्या कुठल्याही कृतीमध्ये असेल तर तुम्ही स्वर्गात जाऊच शकत नाही. आपण जेव्हा गाढ निद्रेत असतो तेव्हा आपले प्रियजन आपल्याला भेटतात. अगदी रोज आपल्याशी त्यांची भेट होते, पण प्रेम दोन्हीकडून असणे गरजेचे आहे. आपली प्रिय व्यक्ती आपल्याला बघत असते. आपण त्यांच्या दुःखात व्याकुळ झालो तर त्यांचा पुढील प्रवास खूप खडतर होतो.
ते पुढच्या प्रतलामध्ये जाऊ शकत नाही, तुमच्या बंधनात अडकून पडतात. तेव्हा ते गेल्याचा शोक न करता त्यांना मोकळं करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी प्रार्थना करावी. मला माहिती आहे हे कठीण आहे, पण तसा प्रयत्न त्यांच्या भल्यासाठी करायलाच हवा. आपलं अर्धजागृत मन सुप्तावस्थेत गेलेलं असतं. ते केवळ मेडिटेशनने जागृत होतं. मेडिटेशनमुळे आपल्याला आत्म्यांकडून मिळणारे संदेश सहज प्राप्त होतात. यालाच इंट्युशन म्हणू शकतो. आपल्या अर्धजागृत मनात प्रत्येक गोष्टीची नोंद होत असते, पण भौतिक मन त्यावर मात करते आणि आपल्या आपण मिळणाऱ्या इंट्युशनकडे तितकेसे लक्ष देत नाही. लहान मुलं एक वर्षाची होईपर्यंत जीवात्मा जग जगाताशी जोडलेली असतात. एखादी तरुण व्यक् व्यक्ती तरुणपणीच गेली तर आपण खूप हळहळतो, पण त्या व्यक्तीच्या अर्धजागृत मनाने आपल्या जुळ्या आत्म्याशी संपर्क साधून हे स्वतःहून घडवून आणलेलं असतं. पुढील लोकात जाण्यासाठी त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतलेला असतो, पण इथली भयंकर परिस्थिती त्यांना परत त्यांच्या लोकात जाण्यास भाग पडते. पुनर्जन्म तीन कारणासाठी घेतला जातो. आपल्या प्रिय लोकांना मदत करण्यासाठी आणि त्यांचं रक्षण करण्यासाठी. दुसरं, आप आधीच्या आता जन्मात जे कर्म केले आहे, करायचं ते अर्धवट राहिलं असेल तर ते करण्यासाठी, किंवा आपले भोग इथे उपभोगून पूर्ण करण्यासाठी. लोक तिसरं, लोकांना आध्यात्मिक मार्गावर आणण्यासाठी किंवा स्वतःची आध्यात्मिक पातळी उंचवण्यासाठी. एकदा पुनर्जन्म मिळाला की कसं वागायचं हे फक्त आपल्या हातात नसून आपण कुठे जन्म घेतला आहे आणि आपल्या आजूबाजूला कोणते आत्मे आहेत यावर आपला पुढचा प्रवास अवलंबून असतो. ज्याचं अर्ध जागृत मन ताळ्यावर आहे ते सन्मार्गाला लागतात, बाकीचे अडकतात. आपल्या आयुष्यात कोणतीही व्यक्ती उगाच येत नाही. त्या व्यक्तीचा संबंध आपल्याशी कधी ना कधी आपल्या पूर्वायुष्यात आलेला असतो. केवळ व्यक्तीच नाही तर प्राणीसुद्धा आपल्याला आधी भेटलेले असतात. बरेच वेळा एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर जन्मजन्मांतराची ओळख असल्याचा आपल्याला भास होतो. गेल्या जन्मी कुणाचं आपण वाईट केलं असेल तर ते फेडण्यासाठी या व्यक् त्या व्यक्ती आपल्या आयुष्यात परत येतात. मी कुणाचं वाईट केलं नाही, मग माझ्या बाबतीत हे का? तर गेल्या जन्माची पापं या जन्मी आपण फेडतो हे लक्षात घ्यावे. आपल्या पूर्वजन पूर्वायुष्यातील पापाची तीव्रता आपण या जन्मी चांगली कर्म करून किंवा माफी मागून माफी देऊन कमी करू शकतो.
येतं. का येतं ते ठाऊक नाही. कदाचित.
याविषयी माझं अर्धजागृत मन त्यावेळी ॲक्टिव्ह होत असावं. गेलेल्या व्यक्तीचा आत्मा आपण जोपर्यंत आपल्या मायेतून मुक्त करत नाही तोपर्यंत मुक्त होत नाही. त्याचा पुढचा प्रवास कठीण होऊन बसतो. दहा दिवस आत्मा पृथ्वीवर आपल्या आप आप्तेष्टांच्या अवतीभोवती असतो. आपल्याला अनेक प्रकारे संदेश पोचवत असतो. त्याच्या कक्षेत राहून तो आपल्याला अनेक गोष्टी सांगत असतो. फक्त ते घेण्यासाठी आपली तेवढी पातळी हवी. काही संदेश ओळखण्याची आपली कुवत हवी. काही प्रसंग, काही स्वप्न, अचानक आलेली व्यक्ती किंवा प्राणी यांच्याद्वारे ते संपर्क साधतात.
एखाद्या अपघातात गेलेल्या व्यक्ती साधारणपणे चौथ्या प्रतलावर जातात, कारण त्यांची कर्म पूर्ण झालेली असतात. आत्महत्या केलेल्या व्यक्ती मात्र नरक यातना भोगतात. तिथून सुटका करून घेण्यासाठी त्यांना हजारो वर्षसुद्धा लागू शकतात. आपण जन्माला येताना आपली मृत्यूची तारीख ठरवून आलेलो असतो, पण आपला मृत्यू कोणत्या परिस्थितीत होणार आहे हे आपली पृथ्वीवरील कर्म ठरवतात. आपण मनामध्ये जरी एखादी गोष्ट वाईट चिंतली तरी त्याची नोंद ताबडतोब होते. आपल्याला मिळालेले आयुष्य हे आपली प्रगती करण्यासाठी मिळालेलं आहे हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. एखादी व्यक्ती खूपच वाईट आहे, पण पृथ्वीवरील भौतिक सुख तिच्या पायाशी लोळण घेत आहे. देव त्या व्यक्तीचं काहीच वाकडं करत नाही असं आपण म्हणतो, तेव्हा त्या व्यक्तीच्या आधीच्या जन्मातील कर्म आपल्याला माहिती नसतात आणि याची त्याला काय शिक्षा मिळणार आहे हे देखील आपल्याला माहिती नसतं. पण त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळते यावर मात्र विश्वास ठेवावा आणि आपण आपलं चांगलं कर्म करत राहावं. या पुस्तकाचा विषय खूप खोल आहे. सारांश म्हटलं तरी बराच मोठा झाला आहे. याचा विश्वास आहे की ज्यांनी यातून बोध घेऊन चांगलं कर्म करावं, त्यांचा विश्वास नाही त्यांनी सोडून द्यावं. तर लोकांनी हे पुस्तक जरूर वाचावं. खूपच नॉलेजेबल पुस्तक आहे, खूप इंटरेस्टिंग पुस्तक आहे. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल की हे पुस्तक नक्की वाचा.